नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्या गावासाठी म्हणजेच आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्या गावाकरिता किती घरकुल मंजूर झालेले आहेत ती यादी आपण कशा तऱ्हेने पाहायचं, अगदी सहजरित्या आपल्या मोबाईलवरून ते आपण पाहू शकतो. ज्याही लाभार्थ्यांनी घरकुलसाठी आवेदन केलेले आहेत, अर्ज केलेले आहेत, अशांनी आपल्या गावाकरिता किती घरकुल मंजूर झालेले आहेत ती लिस्ट आपण कशा तऱ्हेने पाहायचे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओचा माहितीच जे काही अपडेट्स असतील ते वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील मित्रांनो. चला तर पाहूया आपण ते सविस्तर माहिती. सर्वप्रथमतः आपण मोबाईलवरून कोणताही एक ब्राउझर ओपन करायचा आहे. गुगलमध्ये इथे सर्च करायचं आहे आपल्याला P M A Y J L असे लिहून तुम्ही सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिल्याच वेबसाईट येईल, याच्यावरती तुम्ही क्लिक करा. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून देखील तुम्ही क्लिक करून डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. तर या पेजवरती आल्यानंतर आपल्याला तीन रेषावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आवास सॉफ्ट जो ऑप्शन दिसतो याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर रिपोर्ट जे आहे रिपोर्टवरती क्लिक करा. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे तर आपण येथून पाहून घेणार आहोत तर आपल्या जिल्ह्यासाठी किती घरकुल मंजूर झालेली आहे, त्याच्यानंतर आपल्या ग्रामपंचायतसाठी किती घरकुल मंजूर झालेले ते पाहूया. बी ऑप्शन दिलेला आहे फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट, तर याच्यातील जो पहिला आहे ॲन्युअल, याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पहिला ऑप्शन मध्ये इथे निवडायचा आहे आपल्याला P M J cumulative progress till date, तर याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण याचे सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आपल्या राज्य निवडून घ्या. इथून महाराष्ट्र राज्य निवडून घेतल्यानंतर पुन्हा इथे सिलेक्ट करा, आपला जिल्हा निवडून घ्या. त्याच्यानंतर दिलेला गणित कॅप्चा व्यवस्थितरित्या सोडून ह्याच्यामध्ये त्याचे उत्तर लिहा. तर अशा ठिकाणी आपण इथे पाहू शकतो आपल्या जिल्ह्यासाठी किती घरकुल मंजूर झालेले आहेत. येथून आपण पीडीएफ मध्ये डाउनलोड करून देखील पाहू शकतो. इथून डाउनलोड करून घ्या P D F file. P D F file download करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तर आपल्या जिल्ह्यासाठी पहा टार्गेट सेट बाय डिस्ट्रिक्ट जिल्ह्यावाईज झालेला आहे अठ्ठावन्न हजार तीनशे पन्नास. असं प्रत्येक जिल्ह्याचे घरकुल किती मंजूर झालेले आहे ते जिल्हावाईज तुम्ही इथून पाहू शकता. तर आपल्या ग्रामपंचायतसाठी किती घरे मंजूर झाले आले आहेत ते आपण पाहूया. याच्यानंतर बॅक या, थोडंसं बॅक आल्यानंतर पुन्हा ह्या तीन रेषावरती तुम्ही क्लिक करा, आवास सॉफ्टवरती क्लिक करा, त्यानंतर रिपोर्टवरती क्लिक करा. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इथे ए ऑप्शन आहे फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट. याच्यानंतर तिसरं जे ऑप्शन आहे gap between stage target to account verification, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून स्टेट निवडून घ्यायचं आहे, महाराष्ट्र स्टेट निवडून घ्या. त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून घेतल्यानंतर आपला तालुका निवडून घ्या. इथून तालुका निवडून घेतल्यानंतर तर या ठिकाणी तुम्हाला गणितचा कॅप्चा व्यवस्थितरित्या सोडून घ्यायचा आहे.
तर येथून पुन्हा आपण डाउनलोड पीडीएफ करून घेऊया. याच्यानंतर किती घरकुल मंजूर झालेले आहेत आपल्या तालुकासाठी ते आपण इथून पाहू शकतो. तर आपल्या तालुकामधील आपले ग्रामपंचायतची नावे इथे दिलेले आहेत पहा, इथून पाहू शकता. जेही ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतच्या पुढे इथं पंचायतचे टार्गेट दिलेले आहेत, त्या ग्रामपंचायतसाठी किती घरकुल मंजुरी झालेले आहेत. तर अशा रीतीने तुम्ही येथून आपल्या ग्रामपंचायतसाठी म्हणजे आपल्या गावासाठी किती घरकुल मंजूर झालेले आहेत आपण इथून बघू शकतो. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. याच्यावरती देखील पुन्हा अजून याच्यामध्ये अपडेट आले असेल तर मी पुन्हा देखील असा नवीन व्हिडिओ बनवेन. जे काही या चॅनलवरती नवीन आले असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक देखील करा, इतरही तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.